श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं कोणती आहेत, त्याचबरोबर जाणून घेऊया त्यांच्या जन्माची कथा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठं आहेत, ती कोणती आहेत तीच आपण शक्तिपीठं जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा पवित्र उत्सव सध्या सुरू आहे. या दिवसात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. देशात देवीची 51 शक्तिपीठं आहेत, तर महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठं आहेत. तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड व सप्तशृंगी वणी. तर शक्तिपीठांच्या उत्पत्तीची कथा या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी तुळजापूर. मंदाकिनी नदीकाठी तप करताना अनुभूतीवर कुक्कर राक्षसाने हल्ला केला तेव्हा तिने जगदंबेला हाक मारली. देवी त्वरित प्रगट झाली व तिने राक्षसाला ठार मारले. देवी त्वरित आली म्हणून तिला त्वरिता नाव मिळाले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन तुळजा तुळजा झाले. हीच तुळजापूरची कुलस्वामिनी तुळजाभवानी होय. त्यानंतर कोल्हापूर. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र कोल्हासूर व त्याचा मुलगा करवीर हे लोकांना फार छळू लागले. सर्वांच्या इच्छेनुसार शंकराने करवीराचा वध केला तेव्हा कोल्हासुराने चिडून सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. लोकांनी जगदंबेचा धावा केला. देवीने त्वरित प्रगट होऊन कोल्हासुराचा वध केला. देवीकडे त्याने मृत्यूपूर्वी माझ्या नावाबरोबर तसेच आपल्या नावामागे आपल्या मुलाचे नाव यावे असे वरदान मागितल्याने करवीर निवासीने कोल्हापूरची महालक्ष्मी या नावाने देवी प्रसिद्ध झाली. यानंतर माहूरगड. जमदग्नीची पत्नी रेणुका आणि पुत्राचे नाव भगवान परशुराम. कार्तवीर्य राजाने जमदग्नीकडे कामधेनूची मागणी केली. कामधेनू दिली नाही म्हणून कार्तवीर्य राजाने जमदग्नीचा वध केला तेव्हा परशुरामाने कार्तवीर्य यांच्या वधाबरोबरच 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली असं म्हटलं जातं. परशुराम एका पारड्यात आई व दुसऱ्या पारड्यात वडिलांचा मृतदेह ठेवून ती कावड घेऊन माहूरगड येथे आले. तेव्हा हे परशुराम, तू इथेच थांब अशी आकाशवाणी झाली. परशुरामाने वडिलांच्या चितेला अग्नी दिला.
मात्र त्या चितेत माता रेणुकानेही उडी मारली व भगवान परशुरामास एक महिन्याने परत ये असे सांगितले. परशुरामाला आईची खूप आठवण येताच माता रेणुका कमरेपर्यंत बाहेर आल्या. हीच माहूरगडची रेणुका देवी. येथे प्रभू भगवान दत्तात्रयांचे निद्रास्थान देखील आहे. सप्तशृंगीची वणी. सप्तशृंगी वणी. हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना त्याचे 7 तुकडे येथे पडले. या पर्वतावर देवीने महिषासुराचा वध केला व नंतर तेथेच वास्तव्य केले. हा वणीचा डोंगर प्रसिद्ध आहे. ही देवी 18 हातांची 8 फूट उंच आहे. दुर्लभ सेठ या गुजराती व्यापाऱ्यांसाठी ही देवी पुण्यात चतुर्शृंगी येथे आली आहे. शारदीय नवरात्रीत याच 3.5 शक्तिपीठांवर देवीचा उत्सव व जागर केला जातो. तर हीच होती महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं आणि त्यांची जन्मकथा. तुम्हाला देखील ही कथा आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.